तर सकाळ झाली असा आणि हिन प्रिनेशाच टिफिन पॅक केलो आणि हंगा नाश्तो करता फर्स्ट डे स्कूल असा आणि गुलोमर बरे लल्ला बाय लल्ला सो प्रिनेश गेल्लो असा शाळेत आणि हे महाराज आज सकाळी सकाळी घरा आयले गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मयमोगाचं योकार बरे आई आज चार जून आणि प्रिनेशच्या स्कूलचं फर्स्ट डे आता प्रिनेश येतलो येतो झाली म्हटल्या दिनेश गेलो हाडपाक हांवें चितले चला आता उलोया न प्रिनेश आयलो की मधी मधी उलयतलो सो so, येस yes, आणि आज चार जून या खातीरी खास असा कारण आयज रिजल्ट असा इलेक्शनच आणि त्याचे कळतले की आमचा जो प्रधानमंत्री असा कोण असा कोण जातलो तो सो आई एम सो एक्साइटेड आणि काय ना दिसभरात आता किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉक शेवट शेवटपर्यंत पयाप दुधीची म्हटल्या भोपळ्याची भाजी करता ऐकता आता हे कसे कापपाचे तुम्ही खबर असत त्याचे फक्त बियो काढप ह्यो आणि हची साल काढ आणि तुमका जाय तशी बटाट्याची काप बटाट्याची फोडयो कशे करता तसे कर दोन चमचे तेल घातलेले असा अर्धो चमचो पाव चमचो हिंग आणि दहा बारा करविला घातलेली असा आता हे सगळे नी सोटे करून घे पाव चमच हळद आता हांगा दोन हरवी मिरसांगा रफली चॉप केल्ली असा मीठ घालत हंगा मीठ या खातीर घालता तुमी दुदयाचे कुडके घालतले तेन्ना ते डायरेक्ट लागतले मीठ तिका लागून वयल्या वयर घातले जाल्यार एकाक लागतले एकाक लागपाना लाग ना हंगा सर्व दुध्याचे कुडके करून घातलेले असा बरे दुदयाचे कुडके हांवें पहिली धुतले आणि मागीर घातले आता हे सगळे नी एकजीव करूया आणि ह्याच्यात आता उदक घालूया मी आणि हे वाफेचेर शिजोया फायव्ह मिनिट्स लेट हांगा हांवें झांकण काडलेलें आसा आनी आतां ही भाजी ऑलमोस्ट सुकपा आयली बरें uh... भोपळ्यात म्हटलं दुधयात नी मे उदक लागून जर ते उरले जाल्यार असे समजू नका भाजी आमची न भाजी शिजलेली असा आणि त्याच्यात उदक उरताच उदक नी ऑलमोस्ट आठलेले असा वली कोथमीर घालता आनी हांगा आमची भाजी दाखल ती रोखडी शिजता तयार असा आमची दुध्याची भाजी ती रेसिपी तुमका कशी दिसली कमेंटात नक्की सांगा सो so, तरी भाजी आमची तयार असा जेवण असं भाजीची भाजी भोपळ्याची भाजी म्हटल्या दुध्याची भाजी, भाजी आणि शीत

सांली सौमित्रा नो हो ब्लॉग हांगा हंगाच एंड करता प्रिनेश प्रिनेशाल्या शाळेचो फर्स्ट डे आशिल्लो सो तो शाळेतून वचून आलो आणि मागीर हा तुम्हाला एक रेसिपी दाखवली ती ब्लॉगाच्या या स्टेजीर पावली जर तुमक्या कळलंच असतली ती रेसिपी बरे आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडलो ज्या लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट